सिन्नरचे तहसीलदार राहुल कोताडे यांनी केलेल्या आवाहनाला सिन्नरच्या व्यापारी असोसिएशनने गांभीर्याने घेतले नसल्याचे दिसत आहे. व्यापारी वर्गाने एकत्रित बैठक घेऊन केवळ शुक्रवार रोजीच कडकडीत बंद पाळावा असा निर्णय जाहीर केला व शनिवार, रविवार तसेच बाकीचे सर्व दिवस शासकीय नियम पाळून व्यवसाय सुरू ठेवण्याचा निर्णय घेण्यात आलाय. आठवड्यातील 2 दिवस अर्थात शनिवार व रविवार संपूर्ण बाजारपेठ बंद करण्याच्या तहसीलदारांच्या या निर्णयास सर्व व्यापारी वर्गाने विरोध दर्शविला. केवळ शुक्रवार हा एकच दिवस व्यापारी वर्ग कडकडीत बंद पाळणार असल्याचा निर्णय व्यापारी असोसिएशनने घेतला आहे व इतर सर्व दिवस शासकीय नियमांच्या अधीन राहून सर्व व्यवहार सुरूच ठेवणार असल्याचा निर्णय घेण्यात आला. त्यात सर्व दुकाने ही सकाळी 9 ते 5 या वेळेत सुरू ठेवणे, मास्क व सॅनिटायझरचा वापर करणे, दुकानात गर्दी होऊ नये याची काळजी स्वतः व्यापारी वर्गच घेणार असून रस्त्यावर होणाऱ्या गर्दीची जबाबदारीही व्यापारी वर्गाची नसणार आहे. तरी देखील शासनाने जर जनता कर्फ्यूचा GR अर्थात अध्यादेश दिला तरच व्यापारी वर्ग जनता कर्फ्यू पाळणार असल्याचा निर्णय बैठकीत घेण्यात आला. त्यानुसार व्यापारी वर्गाने स्वयंस्फूर्तीने शुक्रवार दिनांक 18 सप्टेंबर रोजी कडकडीत बंद पुकारल्याने सिन्नरच्या बाजारपेठेत कमालीची शांतता पसरली होती. यापूर्वीही शासनाच्या बंदच्या आवाहनाला सिन्नरकरांनी प्रतिसाद दिला होता. शासन अनलॉकच्या दिशेने जात असताना अडचणीत आलेल्या व्यापारी वर्गावर विनाकारण जनता कर्फ्यू लादू नये असे आवाहनही सिन्नरमधील व्यापारी वर्गाने केले आहे. तर याबाबत तहसीलदार राहुल कोताडे यांनी सविस्तर माहिती दिली. SCN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
नमस्कार, मी राहुल कोताडे, तहसीलदार सिन्नर. आपल्या सर्वांना माहीतच आहे की कोरोना विषाणूचा फैलाव अतिशय वेगाने सुरू झालेला आहे. सिन्नर शहर आणि संपूर्ण तालुक्यामध्ये रुग्णसंख्या वेगाने वाढत आहे. या सर्व पार्श्वभूमीवर प्रशासनाकडून जे वारंवार आवाहन केलं जातं की सोशल डिस्टन्सिंग ठेवा, मास्क वापरा, सॅनिटायझर वापरा, गर्दी करू नका. शक्यतो जी काही गर्दी होणारे कार्यक्रम आहेत, विवाह सोहळे असतील, अंत्यविधी असतील, दशक्रिया विधी असतील, तर हे शक्यतो जाणं टाळावं. आपली आणि आपल्या कुटुंबियांची, आपल्या स्वकीयांची काळजी घेणं आता आपल्याच हातात आहे. तर या सर्व गोष्टींचा विचार करून शासनाने माझे कुटुंब माझी जबाबदारी अशी मोहीम सुरू केलेली आहे. त्याबाबत आमचं कामही सुरू झालेलं आहे. या मोहिमेअंतर्गत आरोग्य विभागाचे कर्मचारी आपल्या घरी येऊन आपल्याला आरोग्यविषयक शिक्षण देणार आहेत आणि आपली तपासणी करणार आहेत. तरी सर्व नागरिकांनी या आरोग्य पथकांना सहकार्य करावं, त्यांना सन्मानाची वागणूक द्यावी आणि स्वतःची काळजी, वारंवार जे आम्ही सांगतोय की स्वतःची काळजी आपण स्वतः घेतली पाहिजे. दुसरा एक जो विषय आहे की सिन्नर शहरामध्ये बाजारपेठेत जी गर्दी होती त्यामध्ये भाजीपाला विक्रेते असतील किंवा जे पदपथावर, फुटपाथवर जे विक्रेते विक्री करत आहे, यामुळे जर कोणत्याही प्रकारची गर्दी किंवा वाहतुकीला अडथळा निर्माण झाला तर अशा विक्रेत्यांवर नक्कीच कारवाई केली जाईल. तरी या सर्वांना माझं आव्हान आहे की नगरपालिकेने त्यांना ज्या जागा ठरवून दिलेल्या आहेत त्या जागेवर त्यांनी आपला व्यवसाय सुरू करावा, दिलेल्या नियमांचं, घालून दिलेल्या नियमांचं काटेकोरपणे पालन करावं आणि प्रशासनाला सहकार्य करावं. धन्यवाद.